तुम्हाला आणि सुनेत्राताईंना EOWनी क्लीन चिट दिली.
खरं तर आश्चर्य असं वाटतंय, मी या बाबतीत प्रेस कॉन्फरन्स घेतली होती 2 महिन्यापूर्वी. मी सांगितलं होतं EOWनी मला व माझ्याबरोबर इतर लोकांना सुद्धा तिथं क्लीन चिट दिलेली आहे आणि मी सांगितलं होतं की मी लढेल तर सगळ्यांसाठी लढेल आणि सगळ्यांना 2 महिन्यापूर्वी क्लीन चिट EOWने दिली होती. आता इलेक्शनच्या तोंडावर 2 महिने शिळी बातमी आज का दाखवली जाते? कदाचित मीडियाला पलीकडच्या गटातून काही माहिती आत्ता पोहोचवली असावी. कदाचित लोकांकडनं जो प्रतिसाद काही लोकांना मिळत नाही, मग त्यांचं परसेप्शन नाही तर त्यांची जी प्रतिमा आहे कुठेतरी स्वच्छ व्हावी म्हणून अचानक या बातम्या इथं येतात का काय असं आपल्याला बघावं लागेल. पण 2 महिन्यापूर्वीच EOWनी ही जी काय क्लीन चिट दिली होती आणि आश्चर्य असं की ही क्लीन चिट 2 महिन्यापूर्वी दिली आणि ज्या दिवशी दिली त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्यावर कारवाई झालेली आहे आणि ती फक्त माझ्यावर झालेली आहे, अजितदादांवर झाली नाही, सुनेत्रा वहिनींवर झाली नाही. त्यांचं नाव आधी येत होतं, पण नंतर काय झालं मला माहीत नाही. भाजपबरोबर गेल्यानंतर, भाजपबरोबर ते गेल्यानंतर कारवाई फक्त माझीच चालू आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
इंदापूरमध्ये काल सुनेत्रा वहिनी बोलताना असं म्हणाले की ही लढाई नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे. थेट आता उमेदवारच असं म्हणू लागलेले आहेत आणि त्यामुळे पवार कुटुंबियात सुद्धा मोदींच्याच नावाने मतं मागण्याची वेळ आलेली आहे.
जेव्हा तुम्ही विचार सोडून भाजपबरोबर जाता आणि तिथं गेल्यानंतर कशावर बोलायचं हेच तुम्हाला कळत नाही, तेव्हा अशी परिस्थिती येते. आता ही लढाई भाजप विरुद्ध सामान्य लोक आहे, महागाई विरुद्ध सामान्य लोक आहे, बेरोजगारी विरुद्ध युवा आहे, आज महिलांवरचे जे अत्याचार होत आहेत त्याच्या विरुद्ध सामान्य लोक आहेत, भ्रष्टाचार विरुद्ध निष्ठा आहे, गद्दारी विरुद्ध निष्ठा आहे. त्यामुळे ते आमच्या विरोधात असणारे जे उमेदवार आहे उद्या जाऊन लोकांमध्ये जाऊन काय बोलतात याच्यापेक्षा लोकांच्या मनामध्ये काय हे जास्त महत्त्वाचं आहे आणि लोकांच्या मनामध्ये भाजपच्या विरोधात द्वेष आहे एवढंच इथं सांगतो.
दादा,
दादा काल असं म्हटलंय का मी पालकमंत्री आहे, जर माझ्या पत्नीला निवडून दिलं तर राज्य सरकार केंद्र सरकारचा निधी मिळेल, तर जर बायको म्हटली तर मी काम करणारच.
एक तर परत एकदा आम्हाला इलेक्शन कमिशनकडे जावं लागेल दादांच्या या स्टेटमेंटच्या बाबतीत. म्हणजे अप्रत्यक्षपणे तुम्ही सामान्य लोकांचं मत विकत घेण्याचा प्रयत्न करत आहात, तुमच्या पदाचा वापर करून दहशत काही प्रमाणात तुम्ही पसरवत आहात. पण दादांना मला एवढंच सांगायचं आहे की इलेक्शन 4 जूनला होईल तेव्हा निकाल लागेल, बहुतांश उमेदवार हे महाविकास आघाडीचे निवडून येतील आणि 4 महिन्यानंतर महाविकास आघाडीचे सरकार या महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि तेव्हा तुम्ही पालकमंत्री नसणार आहात, तेव्हा आम्ही तिथं असू लोकांची कामं करण्यासाठी. त्यामुळे उगाचच सामान्य लोकांना आपल्या पदाचा धाक दाखवून मतं विकत घेण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका, कारण का सामान्य लोक निष्ठावंत आहेत, विचाराला निष्ठा आहे. ज्या ज्या लोकांना तुम्ही खरेदी करू शकत होता ते ते सर्व नेते तुमच्याबरोबर आहेत. आता जे राहिलेत ते लढणारे आणि निष्ठावंत सामान्य लोक राहिलेले आहेत.
दादा, तुमचा आणि पार्थ पवारांचा एक व्हिडिओ व्हायरल होतो आणि त्याच्या माध्यमातून अमोल मिटकरींनी अशी टीका केली की तुम्ही पार्थ पवारांवर विचार करून टीका करा, कारण त्यांचाच हात धरून तुम्हाला पुढे जायचं आहे, भविष्यात तुम्हाला त्यांचा साथ धरून पुढे जायचं आहे.
भविष्यात पुढे जायचं आहे, भविष्यात पुढे जायचं आहे.
असं कोण म्हणलं?
अमोल मिटकरी म्हटले.
अमोल मिटकरींना याच्यामध्ये सुद्धा जर चेष्टा दिसत असेल, राजकारण दिसत असेल, मग कदाचित त्यांचा जो मेंदू आहे तो डोक्यात नसावा, तो दुसरीकडे कुठेतरी असावा, ते थोडंसं बघावं लागेल आणि किती मेंदू आहेत हे पण शोधावं लागेल. त्यामुळे त्या बाबतीत मी बोलणार नाही. असं पण म्हणता येईल की पिंपरी चिंचवडमध्ये मी जेव्हा सकाळी होतो तेव्हा मी पार्थची बाजू घेतली, त्यांच्या पार्टीच्या विरोधात जाऊन मी पार्थची बाजू घेतली आणि बाजू घेतल्यानंतर पार्थ इतका खुश झाला, त्यांनी तिथं मला हात दिला. आता ह्याच्यामध्ये प्रेमाचं नातं सुद्धा असू शकतं, काही असू शकतं. त्यामुळे ज्या लोकांना विचार करण्याचा मेंदूच नाही, कारण का ज्या लोकांनी पुरोगामी विचार आत्तापर्यंत बोलला आणि अचानक आता प्रतिगामी विचार बोलायला लागले, त्या लोकांबद्दल बोलून का वेळ घालवायचा?
सदाभाऊ म्हणतात की राज्यात आता देवेंद्र फडणवीस असा एकच बाप उरलाय, बाप उरलाय.
एकच आता कोण सदाभाऊ खोत, सदाभाऊ खोत काय करतात त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. ते शेतकऱ्याचं जेव्हा आंदोलन करायचे तेव्हा त्यांनी स्वतः सांगायचे आम्ही नाटक करायचो, आम्ही दुधामध्ये पाणी टाकायचो आणि आंदोलन करायचो, म्हणजे खोटं बोलत होते. आता इथं देवेंद्र फडणवीस एकच बाप उरला आहे, तर त्याचा अर्थ कुठेतरी मला असं वाटतं की ते म्हणतायत की आता शेवटचा काळ हा देवेंद्र फडणवीस साहेबांचा आलेला आहे.
ठीक आहे.
खरं तर सुप्रियाताईंची जी लीड आहे, तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा जे आमचं चिन्ह आहे, आम्ही 3 लाखाची धरत होतो, पण मी आता खडकवासल्यामध्ये आहे. इथं लोकांकडे गेल्यानंतर आणि मी जेव्हा जातो तेव्हा सर्वसामान्य लोकांत जास्त जात असतो, कार्यकर्ते आमच्याबरोबर असतातच, पण लोकांकडे गेल्यानंतर लोकच मला सांगतात की काळजी करू नका, यंदा आम्ही खडकवासल्यातून सुप्रियाताईंना लीड देणार आहे. तर मी 3 लाख लीड जी सुप्रियाताईंची आम्ही धरली होती ती कदाचित 4 लाखावर आम्हाला न्यावी लागेल, अशी आजची परिस्थिती आहे. आणि आज तुम्ही जर बघितलं तर इथलं इलेक्शन लोकांनी हातात घेतलंय, सामान्य लोकांनी, सामान्य कार्यकर्त्या, निष्ठावंत पदाधिकाऱ्यांनी. त्यामुळे आमचे जे मोठे मोठे नेते आहेत ते सोसायटीमध्ये जाऊन प्रचार करत नाहीत, ते महाराष्ट्रामध्ये फिरतायत आणि तिथं जाऊन इतर जे सर्व पक्ष आहेत त्याच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला जातोय. पण इथं जर आपण बघितलं तर इथं सुप्रियाताईंच्या विरोधात जो पक्ष आहे त्याचे सर्व जे मोठे नेते आहेत त्यांना कुठेतरी सोसायटी लेवलला जावं लागतंय. म्हणजे जे भाजपला पाहिजे होतं तेच खऱ्या अर्थाने इथं केलेलं कुठेतरी बघायला आपल्याला बघायला मिळतं.
कालही दादा या ठिकाणी दिवस म्हणजे रात्री 11 वाजेपर्यंत दादा सोसायट्यांमध्ये फिरत होते. इथले जे तुमचे स्थानिक नगरसेविका होत्या सायली वांदळे, त्या सुद्धा आता अजितदादा गटामध्ये गेलेल्या आहेत. कुठेतरी नेत्यांवरती दबाव टाकला जातो असं वाटतं?
100% दबाव आहे. आम्ही आधीपासून म्हणतोय की त्यांच्यावर दबाव आहे. काही लोक दबाव सहन करू शकतात, काही सहन करू शकत नाही. जे करू शकत नाही ते त्यांचाच प्रचार करतात असं नाही, पण अजितदादा इथं आल्यानंतर दादांबरोबर ते फिरतात, एक दोन फोटो त्यांचे निघतात. पण लोक जे आहेत, लोकांनीच ठरवलं की सुप्रियाताईंच्या पाठीमागे उभं राहायचं. दादा 11पर्यंत प्रचार करत असतील, पण आमचा सुद्धा प्रचार 3-3 वाजेपर्यंत चालू आहे. पण तिथं लोक स्वतःहून आम्हाला बोलावतात, आम्हाला चहा देतात, पाणी देतात, चर्चा करतात. आणि रात्री गेलं तरी तिथं 100-100, 200-200 लोक वाट बघत असतात आणि ते आमची वाट बघतात असं नाही. साहेबांना सगळीकडे पोहोचता येत नाही, पण आमच्या माध्यमातून पवार साहेबांना पाठिंबा ते कुठेतरी देतात ही जाणीव इथं आल्यानंतर लोकांत जाणवते. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, भाजपला जे पाहिजे होतं तेच खऱ्या अर्थाने अजितदादांच्या बाबतीत ते केलं असं कुठेतरी इथं आल्यानंतर जाणवतं.
दादा, काल भाषणात बोलताना तुम्ही म्हटले की अजित पवार गट आहे तो जवळपास बारामती लोकसभा मतदारसंघासाठी 150 कोटी रुपये खर्च करणार आहे. काय नेमकं तुम्हाला वाटतं, कुठे डाऊट तुम्हाला वाटतं?
आता आम्ही आता प्रचारासाठी जेव्हा लोकात फिरतोय तेव्हा काही त्यांचे सुद्धा पदाधिकारी आम्हाला रात्री भेटतात, फोटो काढू नका हे सांगतात, ती वेगळी गोष्ट. पण त्यांनी सांगितलं की आत्ता काही अजितदादांच्या विचाराने चालणारे जे कारखाने ते तसे 6 का 7 कारखाने आणि सगळ्यांची कॅपॅसिटी एकत्रित केली तर 80,000 टनाची, तर त्याला 5-1 हजार कोटी रुपये लागले असतील. आणि प्रत्येक कारखान्यावर आज ईडीची आणि CBIची कारवाई सुरू आहे. त्या कारखान्याचे इथं 4,500 कामगार काम करतात आणि ते प्रत्येक घरी जातात, लोकांना भेटतात आणि विचारतात की तुमच्या घरामध्ये किती मतं आहेत. आता मतं तुम्हाला का लागतात? तसंही तुम्ही आज मतपत्रिका बघितलं तर त्याच्यावरनं तुम्हाला काढता येते की कुठल्या घरी किती मतं आहेत, पण ते काढले जातात. आम्हाला जे सांगण्यात आलेलं आहे, कदाचित पैशाचा खूप मोठा वापर हा मतं खरेदी करण्यासाठी होऊ शकतो. आणि तो आकडा जेव्हा आम्ही ऐकला तेव्हा डोकंच चालणं आमचं बंद झालं. तो आकडा 150 कोटीच्या आसपासचा आहे. त्याच्यामध्ये नेते विकत घेण्याचा विषय असू शकतो, त्यानंतर मंडळांना काही प्रमाणात पैसा दिला जाऊ शकतो, त्यानंतर लोकांना सुद्धा मतासाठी पैसा दिला जाऊ शकतो. आता मला लोकांना एवढंच आव्हान करायचं, हे खरं का खोटं मला सांगता येणार नाही. भाजपच्या एका पदाधिकाऱ्यांनी आणि अजितदादांच्या जवळच्या एका कार्यकर्त्यांनी ज्याचं प्रेम पवार साहेबांवर आहे अशा लोकांनी मला ते सांगितलेलं आहे. मग हा जो पैसा आहे तो आला कुठून? हा पैसा योग्य मार्गाने आणलेला आहे का चुकीच्या मार्गाने आलेला आहे? आणि तो पैसा जर तुमची निष्ठा आणि तुमचं जे काही अधिकार आहे ते विकत घेण्यासाठी जर काही लोक वापरत असतील आणि त्यांना जर तिथून निवडून यायचं असेल तर त्या पैशाचं काय करायचं आणि त्या मताचं काय करायचं हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. तर 150 कोटी हा आकडा खूप मोठा आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात अर्थकारण आणि पैसा, दबावतंत्र, गुंडाचा वापर, त्याच्याचबरोबर धमक्या ह्या जर करून तिथं जर प्रचारामध्ये व्यत्यय आणलं जात असेल आणि त्याच्यात अजितदादा म्हणतायत की उद्या जाऊन तुम्हाला कुठलाही फंड लागला, फंड कुठलाही सांगितलं नाही, सरकारचा का त्यांच्या मित्रांच्या कंपनीच्या पैशाचा फंड हे त्यांनी सांगितलं नाही. त्यामुळे अशा पद्धतीने ते जर धमकी देत असतील तर हे योग्य नाही. पण तरीसुद्धा महाराष्ट्रातले खास करून बारामती लोकसभा मतदारसंघातील लोक हे स्वाभिमानी आहेत, योग्य असा निर्णय ते घेतील आणि सुप्रिया ताईला जास्तीत जास्त लीडनी निवडून आणतील.
पार्थ पवारांना जी सिक्युरिटी आता डिप्लॉय केलेली आहे तो याचाच भाग आहे असं वाटतं तुम्हाला?
आता मी आधीसुद्धा बोललेलो आहे की ही जी सिक्युरिटी दिली ती फार कमी दर्जाची दिली, त्यांना कुठेतरी प्रधानमंत्री साहेबांना जी द्यायची असते ती द्यायला पाहिजे. पण काही विश्लेषक याच्याबद्दल फार वेगळ्या अर्थाने बोलतात. त्याचं मुख्य कारण असं की मध्ये एक गाडी असते, दोन्ही बाजूला पोलिसांच्या गाड्या असतात आणि अर्थकारण म्हणजे या इलेक्शनमध्ये जो पैसा वापरला जाणार आहे त्या पैशाचं ट्रान्सपोर्ट कदाचित या गाड्यांमधून केलं जाईल का काय असं विश्लेषकांचं मत आहे. आम्ही तर मताला पैसा देत नाही, पण मग अचानक इलेक्शनच्या काळामध्ये धमकी नसताना सुद्धा जर पोलिसांची सिक्युरिटी आणि गाड्या एका राजकीय नेत्याच्या मुलाला जो राजकारणात सुद्धा नाही आहे त्याला जर दिल्या जात असतील तर मग शंका अनेक निघू शकतात. एका बाजूला त्यांच्याच जवळचे लोक म्हणतात पैशाचा वापर केला जातो आणि दुसऱ्या बाजूला लगेचच त्यांना सिक्युरिटी आणि गाड्या दिल्या जातात, मग याच्यातून काय ट्रान्सपोर्ट केलं जाणार आहे हे येत्या काळामध्येच आपल्याला बघायला मिळेल.
हा डाऊट तुम्हाला आहे का? खरंच पार्थ पवारांच्या गाडीतनं पैसे वाटप केले जातील तुम्हाला डाऊट आहे?
नाही, असं लोक म्हणतात, लोक चर्चा करतात. कारण का एक तुम्हाला सांगतो की पिंपरी चिंचवड आणि आपलं जे धंगेकरांचं इलेक्शन होतं त्याच्यामध्ये पोलिसांचा गाड्या हा पैसे ट्रान्सपोर्ट करण्यासाठी वापरल्या होत्या.
असं अनेक लोकांनी तिथं सांगितलेलं आहे आणि काही प्रमाणात आम्हाला सुद्धा वाटतंय की नक्कीच त्याचा वापर केला गेला असेल. त्याच्याचबरोबर या दोन्ही इलेक्शनमध्ये पोटनिवडणुकीमध्ये ॲम्ब्युलन्सचा सुद्धा वापर हा भाजपच्या काही नेत्यांनी तिथं पैसे ट्रान्सपोर्ट करण्यासाठी केला होता. त्यामुळे हे जे काय आहे ते फार घाण आहे, फार चुकीचं आहे. त्यामुळे मतं जर विकत घेऊन कोणी सत्य देण्याचा विचार करत असेल त्यांनी याद राखा, नेते त्यांची निष्ठा ही विकली जाऊ शकते, पण सामान्य लोकांची आणि कार्यकर्त्यांची निष्ठा ही विकता येत नसते, त्याला कुठलीही किंमत तुम्हाला लावता येणार नाही.
दादा
दादांचं तुमच्यावर खूपच प्रेम आहे. दादा प्रत्येक वेळेस तुमच्यावर टीका करतात. बारामतीमध्ये बोलताना म्हटले की मी तुम्हाला आमदार करताना हडपसरमधून नाही तर कर्जत जामखेडमधून आमदार करायला मी सांगितलं होतं.
ताईंवर कमी, तुमच्यावर जास्त टीका करतात.
कदाचित असेल प्रेम त्यांचं माझ्यावर आणि माझंही त्यांच्यावर आहेच काका म्हणून, पण नेता म्हणून आणि राजकीय भूमिका बदलल्यानंतर ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्या चुकीचं बोलणं हे माझा अधिकार आहे आणि कदाचित माझा स्वभाव तसा असल्यामुळे मी बोलतो. राहिला प्रश्न आमदारकीचा, मी 2 वर्ष हे कर्जत जामखेडमध्ये काम करत होतो. त्याच्याचबरोबर आदरणीय पवार साहेबांनी मला सांगितलं होतं, कुठलाही सोपा मतदारसंघ तू निवडू नको, निवडला तर अवघड निवड आणि जिथं काम करण्यासारखं खूप आहे असा निवड. तेव्हा मी कर्जत जामखेड निवडला होता. त्यामुळे साहेबांनी मला तिथं प्रेरणा दिली होती अवघड मतदारसंघ निवडायची. दादांनी नक्कीच माझ्या इलेक्शनमध्ये अनेक प्रचार सभा घेतल्या, त्याच्यामुळे मला फायदाच झाला निवडणूकमध्ये जास्तीत जास्त मतांनी निवडून येण्याचा आणि त्यांचा स्वतःचा नाही तर स्वतःच्या मार्गदर्शनाखाली चालण्याचा एक कारखाना तिथंसुद्धा आहे, त्याचाही काही प्रमाणात फायदा तिथे असणाऱ्या शेतकऱ्यांनी विश्वास दाखवून मला दिलेला आहे, नाही तर झालेला आहे.
पण दादा असं म्हणाले परवा बोलताना की तिथं कर्जतमधून लढायला पवार साहेबांचाच विरोध होता, इतकंच नव्हे तर तुमच्या वडिलांनी तुम्हाला अपक्ष लढवण्याची सुद्धा तयारी केलेली होती.
नाही, थोडंसं प्रश्नामध्ये गल्लत झालेलं आहे.
खरंच असं काय झालं होतं?
ते बोलत असताना त्यांनी असं सांगितलं होतं की जिल्हा परिषदमध्ये लढण्याची इच्छा मी जेव्हा वर्तावली होती तेव्हा पवार साहेबांनी त्याचा विरोध केला होता. पवार साहेबांनी विरोध नव्हता केला, पण पवार साहेबांना कुठेतरी असं वाटत असावं की आमदारकी नाही तर खासदारकीचा विचार केला जावा. पण माझं मत असं होतं की डायरेक्ट तिथं जाण्यापेक्षा आपण एक एक पायरी आपण तिथं चढूया, जिल्हा परिषदपासून सुरू करूया. AB form कुणी दिला होता तर अजितदादांनी दिला होता, कारण का महत्त्वपूर्ण इलेक्शनच्या निवडणुकीचे जे AB form आहेत ते फक्त दादांना देण्याची परवानगी ही पवार साहेबांनी प्रेमाने, आदराने आणि विश्वासाने तिथं दिली होती. त्यामुळे तिथं मला त्यांनी ती दिली. आणि जिल्हा परिषदला मी जेव्हा लढलो तेव्हा साहेब, दादा, ताई, माझे आजोबा, माझे आई वडील यांच्या सगळ्यांच्या कृपेने तिथं असणाऱ्या मतदारांच्या आशीर्वादाने मी तिथं निवडून आलेलो आहे. त्यामुळे अपक्ष तर मी निवडणूक लढणारच नव्हतो. त्यामुळे दादा 50% खरं आणि 50% खोटं आहे आज बोलत आहेत. पूर्वी 100% खरं ते बोलत असायचे. भाजपच्या प्रभावामुळे 50-50% आता आलेत. उद्या जाऊन आम्हाला भीती अशी वाटते की 10 दिवसानंतर अजितदादांची भाषणं ही मोदी साहेब आणि शाह साहेबांसारखी होणार की पवार साहेबांनी काय केलं, पवार साहेब हे मुख्यमंत्री होते का, असाही प्रश्न अजितदादा करतील असं मला कुठेतरी भीती वाटते. कारण का भाजप एक व्हायरस आहे आणि तो व्हायरस आता अजितदादांना लागलेला आहे आणि तो जर वाढत गेला तर राजकीय दृष्टिकोनातून दादांना येत्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अडचणी येऊ शकतात. कारण लोकांचा विश्वास हा हळूहळू दादांच्या शब्दांवर आणि दादांवरचा हा कमी होताना आपण सर्वजण बघू शकतो.
त्यावर उपाय आहे का? उपाय आहे त्यावर?
इथं डॉक्टर नाही आहे, राजकारणात मी बच्चा आहे, त्यामुळे मला एवढंच माहिती लढायचं कसं. आता उपाययोजना ज्या आहेत त्या अनुभवी लोकांकडे असतात. जसं जसा डॉक्टर हा अनुभवी बनतो तसं जे घातक कॅन्सर असतात नाहीतर जो व्हायरस असतो तो लढण्याची क्षमता त्या डॉक्टरमध्ये वाढते. आणि आज आमच्या सगळ्यात अनुभवी कोण असेल तर ते आदरणीय पवार साहेब आहेत. जे काम पवार साहेब करू शकतात ते मी करू शकत नाही. मी फक्त तिथं लढू शकतो आणि ते लढण्याचं काम मी करत आहे.
नाही, म्हणजे पवार साहेब करतील का नंतर इलेक्शन झाल्यानंतर?
आज साहेब 50 सभा घेत आहेत, महाराष्ट्रामध्ये फिरतायत, ते व्यस्त आहेत आणि आज साहेबांचं एकच मत आहे, भाजपला हरवायचं आणि ज्या ज्या लोकांनी गद्दारी केलेली आहे, विचार सोडलेले आहेत, त्या सर्व उमेदवारांना, त्या मित्रपक्षाच्या, त्या महायुतीच्या मित्रपक्षाच्या उमेदवारांना हरवायचं, एवढंच साहेब मनामध्ये आत्ता तरी घेऊन चालले. 4 जूनचं इलेक्शन झालं, आपण बघूया.
तुमच्याकडून केले जाणार नाही का?
एका अपक्ष उमेदवाराला बारामतीमधनं तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे. आपण आक्षेप देखील घेतला होता, मात्र तो आयोगाने फेटाळला.
वर्ध्यामध्ये अशाच पद्धतीने तिथं चिन्ह दिलं गेलं होतं, पण आम्ही जेव्हा इलेक्शन कमिशनकडे गेलो तेव्हा त्यांनी आम्हाला सहकार्य करून ते कॅन्सल केलं होतं. पण बारामतीमध्ये का कॅन्सल केलं हे आम्हाला सांगता येणार नाही. काय झाले, अजितदादांनी महागडे भाजपचे कन्सल्टंट घेतलेले आहेत आणि ते भाजपचे कन्सल्टंट आज दादांना सांगतायत की हे करा ते करू नका. त्याच महागड्या कन्सल्टंटनी दादांना सांगितलं असावं, नाही तर त्यांच्या चेल्यांना सांगितलं असावं की तुम्ही आता असं असं करा, एक वेगळं चिन्ह आहे ते तुतारीसारखं दिसतंय, ते कोणाच्या तरी नावाने करा, शरद पवार नावाच्या एका व्यक्तीला तिथं तुम्ही उमेदवारी द्या. हे जे काही कन्सल्टंट आहेत ना ते एसीत बसून तिथं निर्णय घेत असतात. दादा आज सामान्य लोकांना एसी सोडा, आज बाहेर गेलं तरी तिथं त्यांची परिस्थिती बघितला घाम येतोय. त्यामुळे सामान्य लोकांबद्दल विचार करण्याची जरूरत आहे. ही जी रणनीती जी काय भाजप नाही तर अजितदादांच्या चेल्यांनी तिथं केलेली आहे ती फुसकी रणनीती आहे. लोक त्याला भुलणार नाही. लोकांना माहिती आहे की तुतारी वाजवणाऱ्या चिन्हासमोरच बटन दाबून सुप्रियाताईंना कमीत कमी 4 लाख लीडनी निवडून आणायचं आहे.
मोदी साहेब पुण्यात
हे सगळं दादांचं काम.
आहे का म्हणजे दादा हे सगळं डमी उभं करणं?
मोदींची सभा आहे पुण्यामध्ये 4 लोकसभा मतदारसंघासाठी.
भाजप एक हुशार पक्ष आहे. कुठं सभा घ्यायची मोदी साहेबांची, शाह साहेबांची, ते फार अभ्यास करतात, त्यासाठी खूप सर्वे करतात. आणि जिथं कुठं उमेदवार भाजपचा नाही तर भाजपच्या मित्रपक्षाचा निवडून येणारच नाही अशा ठिकाणी ते सभा कधी घेत नाही. त्यामुळे अजितदादांची इच्छा आहे की सभा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये व्हावी, पण मोदी साहेबांची सभा इथं झाली आणि त्यांचा उमेदवार म्हणजे महायुतीचा हा पडणारच आहे, तर उद्याचा रेप्युटेशन मोदी साहेबांचं खराब होऊ शकतं. त्यामुळे मोदी साहेबांच्या एक तर महाराष्ट्रात सभा कमीच आहेत आणि पुण्यामध्ये त्यांनी घेतली. मुख्य कारण असं, धंगेकर साहेब आज भाजपच्या उमेदवारपेक्षा काही थोडक्या मार्जिनली तिथं पुढे आहेत, पण ते पुढेच जात आहेत. त्यांना असं वाटतं की ते मार्जिन कमी करून कुठे भाजपचा उमेदवार चुकून जर निवडून आला तर निवडून येऊ शकतो, म्हणून पुण्यात घेतली आहे. पण इथली सभा कॅन्सल होण्याचं कारण की मोदी साहेबांची सभा झाली तरी भाजपच्या मित्रपक्षाचा उमेदवार निवडून आला नाही, ही चर्चा विधानसभेला अडचणीची ठरू शकते.
दादा, शेवटचा प्रश्न, आज मनसेच्या नेत्यांनी अजितदादांची बैठक घेतलेली आहे सकाळी, त्यामध्ये राज ठाकरेंची सुद्धा सभा आयोजित करण्याचा प्लॅन आहे, तो मनसेच्या नेत्यांचा सुरू आहे असं आज त्यांनी म्हटलेलं आहे. बारामती लोकसभा मतदारसंघ किती फरक पडेल राज ठाकरे?
आता तुम्ही बोलत असताना तुम्ही सांगितलं की मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी अजितदादांची बैठक घेतली. मला जे काय माहिती आहे, पूर्वीचे दादा दादा बैठक घ्यायचे आणि तिथे लोक येत असायचे. ठीक आहे, मनसेची स्टाईल आहे. आता भाजपला त्यांनी पाठिंबा दिला आहे, त्यांचं जरा वातावरण आहे. आता राज ठाकरे साहेबांची एक सभा सुप्रियाताईंच्यासाठी इथंच, म्हणजे आता आपण कुठे खडकवासला तिथं झाली होती. आता सुप्रियाताईंना सगळीकडे लीड आहे, खडकवासला सोडलं तर. त्यामुळे सभा दादांना घ्यायची असेल तर घ्या खडकवासल्याला. पूर्वी तिथं घेतली, ताईला सगळ्यात मायनस इकडं झालं, त्यामुळे ती घेतली तर कदाचित मला असं वाटतं की सुप्रियाताईंची लीड आम्ही जी 20,000ला खडकवासल्याला पकडली ते अजून 40,000 वाढेल आणि 60,000 लीड ही आम्हाला इथून मिळेल जर इथं राज ठाकरे साहेबांची सभा घेतली तर.